राज्याची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगड संस्थानाचे महंत शिवाजी महाराज यांच्याकडून उत्तराधिकारी म्हणून संभाजी महाराज यांच्या नावाची घोषणा होताच वारकरी संप्रदायाचे प्रतिनिधी भागचंद्र महाराज झांजे यांच्याकडून श्री क्षेत्र नारायणगडाचे महंत संभाजी महाराज यांचे स्वागत करण्यात आले. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी याच नारायणगडावरती लाखो मराठा बांधवांना एकत्रित करत दसरा मेळावा घेतला होता. याच गडाची आता महंत म्हणून उत्तराधिकारी संभाजी महाराज हे काम पाहणार आहेत. गडाचे विद्यमान महंत शिवाजी महाराज यांच्याकडून संभाजी महाराज यांच्या नावाची उत्तराधिकारी म्हणून घोषणा झाल्यानंतर त्यांचे वारकरी संप्रदायाकडून मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले आहे. आज वारकरी संप्रदायाचे प्रतिनिधी भागचंद्र महाराज यांच्याकडून स्वागत करून पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. यावेळी काय म्हणाले आहेत भागचंद्र झांजे महाराज, पाहूया.
महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नगद नारायणगड, प्रेममूर्ती शिवाजी महाराजांनी नगद नारायणगडाचे उत्तराधिकारी म्हणून शांतिब्रह्म संभाजी महाराजांची निवड केली. खऱ्या अर्थानं त्या निवडीच्या अनुषंगानं आणि नगद नारायणगडाच्या दर्शनासाठी आलो असता प्रेममूर्ती शिवाजी महाराजांचं त्या ठिकाणी दर्शन झालं, त्यांनाही भेटण्याचा योग आला. त्याचबरोबर खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायाचा विचार ज्या नगद नारायणगडावरून दिला जातो त्याचे उत्तराधिकारी शांतिब्रह्म संभाजी महाराजांची निवड केली. त्या निमित्तानं महाराजांना भेटून त्या ठिकाणी महाराजांचा सन्मान केला व त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. त्यांना भेटून एक वेगळं समाधान मिळालं. अतिशय विद्वान मंडळी आहे ही. या मंडळींचं स्पर्श आणि त्यांचा सहवास एक वेगळी अद्भुती देणारा अनुभव आहे महाराज. नगद म्हणजे त्या नावातच महाराज नगद आहे, म्हणजे लगेच त्या ठिकाणी त्या भक्तांना समाधान मिळतं. त्यांच्या काही इच्छा अपेक्षा असतील त्या गडावर भक्ती करणाऱ्यांच्या नक्कीच त्या पूर्णत्वाकडे जातात. म्हणून महाराष्ट्रातील या धाकट्या पंढरीकडे प्रचंड लाखोंच्या संख्येनं त्या ठिकाणी भाविक भक्त नियमित येत असतात.